नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज गाजराचं सीझन सुरू आहे आणि गाजर डोळ्यासाठी खूप चांगलं आहे. तर त्यासाठी आपण आज गाजराचा हलवा वडी बघतोय. मागच्या व्हिडिओमध्ये आपण गाजराचा हलवा बघितला, आता आपण वडी बघतोय. तर त्यासाठी पहिल्यांदा गाजर स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यावरचं जे मुळे असतात त्याला त्या काढून घेतल्या, म्हणजे सुरीच्या साहाय्याने किंवा तुम्ही तुमच्याकडे साल काढायचं असेल तर त्याने त्याची साली काढून घ्या थोड्याशा, म्हणजे जे मुळे असतात ते निघून जातील. आणि मग थोडंसं असे कट करून मी गाजर जे आहे ते खिसणीवरती खिसून घेतले आणि असा जो आतला सुळा जो असतोय तो काढून घेतलेला आहे. त्यामुळे वडी जी आहे ती खायला खूप छान लागते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मुळा सुळ्यासकट जरी खिसला तरी चालेल, पण मी त्याच्यामध्ये सुळा नाही वापरला, नुसतं सुळा बाजूला काढून हे गाजर जे आहे तसं खिसून घेतलेलं आहे. तर आता आपण वडी कशी तयार करायची ते बघूयात. तर इथे गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये थोडंसं तूप घालूयात, म्हणजे एक चमचा होईल एवढं तूप घातलेलं आहे. तूप छान असं गरम झाल्यावरती आपण जे खिसून घेतलेलं गाजर जे आहे ते त्यामध्ये घालणार आहे. थोडंसं तूप जे आहे ते मेल्ट करून घेऊयात. तर ते तूप छान असं मेल्ट झालेलं आहे, त्यामध्ये खिसून घेतलेलं जे गाजर आहे ते घालूयात. आणि या तुपासोबत आपल्याला एक 5 ते 7 मिनिटं छान असं परतून घ्यायचं. तर बघा, तुपासोबत ह्याला एक 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घेतलंय. थोडासा कलरसुद्धा त्याचा चेंज झालाय. तुपाबरोबर परतल्यामुळं वडी जी आहे ती खायला एकदम छान लागते. असं जेव्हा आपण तूप घालून जेव्हा गाजर खिसलेले यामध्ये परतून घेतो तेव्हा, तर कधी पण वडी किंवा हलवा करताना असं तुपासोबत थोडं एक 5 ते 7 मिनिटं परतून घ्यायचं आणि नंतर आपल्याला जे ह्याच्यात दूध वगैरे घालायचं ते घालायचं. तर अजून एक 3 ते 4 मिनिटं ह्याला छान असं तुपासोबतच शिजवून घेऊयात. म्हणजे असं नुसतं त्यात पाणी वगैरे काय घातलेलं नाही, नुसतं तुपासोबतच ह्याला खालवरती करत आपल्या 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे 5 ते 7 मिनिटं छान असं ह्याला परतून घेतलेलं आहे तुपासोबत. आता यामध्ये थोडंसं शाई घालते आणि त्यासोबत थोडंसं अगदी दूध घालूयात. म्हणजे एकदम छान असं जसं की आपण खवा घालतोय अशीच इथं आपली वडी जी आहे ती तयार होईल. थोडंसं दूध घालायचं आणि परत ह्याला छान असं आता या दुधासोबत आपल्याला 5 ते 7 मिनिटं परत शिजवून घ्यायचं आहे. तर छान असं याला एक जीव करून घेऊयाचा. तर इथं दुधासोबत एक 4 ते 5 मिनिटं छान असं परतून घेतले. त्यामध्ये आता इथं मिल्क पावडर थोडीशी वापरूया, कारण वडी आपल्याला बनवायची आहे, तर त्याचं छान असं बाइंडिंग यायला पाहिजे आणि टेस्टसुद्धा खूप छान लागेल ना. तुमच्याकडं जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही इथं खवासुद्धा वापरू शकता.
त्यासोबत तुम्ही नारळाचं ओला नारळ जो असतो तो जरी खिसून त्याची चव जरी वापरला तरीसुद्धा चालतं, कारण मग त्याने वडीला बाइंडिंग छान येतं आणि खायला सुद्धा खूप छान लागते. पण मी इथं कुठंच नारळाचं चव वगैरे वापरलेलं नाही, फक्त दूध आणि मिल्क पावडर जी आहे तीच 3 ते 4 चमचे घातलेले आहे. अगदी म्हणजे जास्त नाही, 3 ते 4 चमचे तर वापरलेले आहे. त्यासोबत आता आपण इथं साखर घालूया 4 ते 5 चमचे आणि परत एकदा ते साखरेसोबत ह्याला म्हणजे साखरेचं पाणी आपल्याला आता साखर घातली तर त्याचं पाणी होईल, ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तिथपर्यंत आपल्याला हे आता शिजवून घ्यायचं आहे. पाणी आटल्यानंतर आपली वडी ही पाडण्यासाठी तयार होणार आहे. तर आता ही आपण परत एकदा शिजवून घेऊयात. तर यामध्ये साखर घालून एक 4 ते 5 मिनटं झाली तरी अजून थोडंसं याला आपण आटवून घेणार आहे. पण त्यापूर्वी आपण यामध्ये वेलदोडे घालूया छान असं त्या टेस्ट येण्यासाठी, त्यामुळे वास छान येतो आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागते. तर छान असं आता मिक्स करून घेऊयात आणि अजून थोडंसं याला घट्ट करून घेऊयात. तर बघा यातलं पूर्ण पाणी पाणी जास्तपर्यंत मी इथं हलवून घेतले. आता त्याचा असा गोळा बनायला लागला आहे बघा. तर हे छान असं आपलं वडीसाठी तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. तर इथं ताट आधीच एक तूप लावून ठेव, एका ताटाला आधीच तूप लावून ठेवलं. त्यामध्ये हे जे आपलं तयार झालेलं मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आणि थोडंसं हाताने याला असं पसरून घ्यायचं, एकसारखं करून घेऊयात. आता थोडंसं गरम आहे तर थोडंसं जपूनच आपण याला असं पसरून घ्यायचं आहे. तर पसरून घेते. तर हे छान असं एकसारखं पसरून घेतले छान असं. तर आता हे थंड करून घेऊयात एक 15 ते 20 मिनटं आणि नंतर ह्याच्या आपण वड्या पाडून घेणार आहे. तर इथं जवळजवळ एक अर्धा तास झाला आहे थंड करायला ठेवून. तर आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात आधी. तर आपण जशा खोबऱ्याची बर्फी वगैरे बनवतो तिथं कसं हे आपलं कठीण वडी होत नाही, एकदम खुसखुशीत अशी आणि मऊ होते. तर ह्याच्या वड्या ज्या आहेत आपण पाडून घेऊयात आता. तर इथं संपूर्ण वड्या ज्या आहेत ते पाडून घेतलेत आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. तर खूप मस्त अशा वड्या इथं आपल्या तयार झालेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदम झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि खायला खूप सुंदर. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.